जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथील जिल्हा परिषदेची स्थायी समितीची सभा जिल्हा परिषदेच्या याहामोगी सभागृहात जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. यावेळी स्थायी समितीच्या सभेत जिल्हा परिषदेचे शिक्षण व वित्त सभापती गणेश पराडके, समाज कल्याण सभापती शंकर पाडवी, मुख्य कार्यकारी अधिकारी एम सावनकुमार, सामान्य प्रशासन उपमुख्य कार्यकारी अधिकारी पी डी कोले, तसेच जिल्हा परिषदेचे विरोधी पक्षनेते राया मावची, गटनेते सी के पाडवी, रतन पाडवी, विजय पराडके यांच्यासह जिल्हा परिषदेतील सर्व विभागातील विभागप्रमुख या स्थायी समितीच्या सभेत उपस्थित होते. आज झालेल्या स्थायी समितीच्या सभेत नंदुरबार जिल्हा परिषदेच्या सदस्यांचे रजेचे अर्ज आले असल्यास त्यांच्या राजा मंजुरी करण्याबाबत विचार करणे, सदस्यांनी विचारलेल्या लेखी प्रश्नांना उत्तरे देणे, शासनाकडून आलेले महत्त्वाचे शासन निर्णय परिपत्रके यांचे वाचन करणे, अठरा मार्च दोन हजार चोवीस रोजीचे जिल्हा परिषद स्थायी समितीचे इतिवृत्त वाचून कायम करणे, तसेच जिल्हा परिषदेच्या विषय समित्यांच्या कामांचा आढावा सादर करणे, कृषी समिती, पशुसंवर्धन समिती, समाज कल्याण समिती, महिला व बालकल्याण समिती, अर्थ समिती, बांधकाम समिती, शिक्षण समिती, आरोग्य समिती, जल व्यवस्थापन व स्वच्छता, ग्रामीण पाणी पुरवठा, लघु सिंचन विभाग समिती, ग्रामपंचायत विभाग, महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजना, उमेद आदी विभागांचा आढावा घेण्यात आला. आज झालेल्या स्थायी समितीच्या सभेत नंदुरबार जिल्ह्यात वाढता तापमानाचा पारा पाहता जिल्ह्यातील प्राथमिक आरोग्य केंद्रात उष्माघात कक्ष तयार करण्याची मागणी जिल्हा परिषद येथे विरोधी पक्षनेते राया मावची यांनी केली. यावेळी जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाकडून नंदुरबार जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाकडून जिल्ह्यातील एकसष्ट प्राथमिक आरोग्य केंद्रात प्रत्येकी दोन खाटांचे उष्माघात कक्ष तयार करण्यात आले असल्याची माहिती नंदुरबार जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाकडून देण्यात आली. तसेच उष्माघात कक्षात आवश्यक त्या सर्व उपाययोजना करण्यात आल्या असल्याची देखील माहिती यावेळी देण्यात आली. तसेच नंदुरबार जिल्ह्यात संस्कृत काळात पाणीटंचाईवर उपाययोजना करण्यासाठी कोणत्याही प्रकारचा अडसर येऊ नये व उपाययोजना करण्यासाठी आचारसंहितेची अट शिथिल करून नागरिकांचा पाण्याचा प्रश्न सोडविण्याचा विषयावर जिल्हा परिषदेचे स्थायी समितीच्या सभेत सर्व सदस्यांनी एकमुखी प्रस्ताव उपस्थित केला. तसेच महाराष्ट्र ग्रामीण रोजगार योजनेअंतर्गत जिल्ह्यात बिरसा मुंडा योजनेत विहीर मंजूर असलेल्या शेतकऱ्यांच्या कामांचे अद्याप शेतकऱ्यांना मजुरी मिळाली नसून त्या विहिरीची मजुरी वेळेवर देण्याची मागणी करण्यात आली. तर नवापूर तालुक्यात दोन वर्षापासून विहिरींचे काम पूर्ण करूनही त्यांची मजुरी देण्यात आलेली नाही.
तर ते तात्काळ देण्याची मागणी करण्यात आली आहे. तसेच नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यातील खर्डा ग्रामपंचायतीत पाचही हातपंप बंद पडल्याने तीव्र पाणी टंचाई निर्माण झाली असल्याची माहिती स्थायी समिती सदस्य विजय पराडके यांनी दिली आहे. तर जिल्ह्यातील धडगाव तालुक्यातील पालखा ग्रामपंचायतीसहित तक्रारी झालेल्या ग्रामपंचायतींचे कामे त्वरित पूर्ण करण्यात यावीत अशी मागणी आज झालेल्या स्थायी समितीच्या सभेतून करण्यात आली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
कलेक्टर मॅडम तिथून नियोजन करणार.
नाही नाही, इथून जायला पाहिजे नाही, आपल्या डिपार्टमेंटकडनं जायला पाहिजे.
नाही, आपल्या इथून आपण प्रस्ताव पाठवतोय ना, तेच म्हणते.
नाही, ते तर म्हणतात काहीच नियोजन केलं नाही.
आपल्या आपल्या इथून आपण डीपीसीला पाठवतो आणि कलेक्टर मॅडम आहे ती तिथून नियोजन करतात.
हो, ते माहीत आहे, पण नियोजन ते झालंच नाही म्हणतायत ना ते.
नाही,
नाही, जे लोक अर्ज करताय ना, ज्यांच्या इथे गरज आहे, तसं तसं आपण त्यांना पाठवत जातोय. म्हणजे मागच्या टायमाला पण आपण तसंच केलं होतं.
आता कोणी
ज्या ज्या गावामध्ये पाणी टंचाईचं आहे ना,
प्रस्ताव आता कुठल्या कुठल्या जिल्ह्यातून आले का काही काहीतरी वाचून दाखवा.
जिल्ह्यातून जे गावांचं आलेलं आहे ना, दुष्काळ, जे ज्या गावात ज्यांचं नियोजनसाठी पाठवलंय
नंदुरबार तालुक्यामध्ये दुष्काळ जाहीर झाला होता आणि इथे शहाद्याचे काही गट होते. तर प्रॉपर नंदुरबारमध्ये आपण हो जे अर्ज आले होते, एक बावीस अधिग्रहण आपण नंदुरबारमध्ये केलेले आहेत.
त्यांचे अर्ज आलेले आपल्याकडे.
टँकरचा अजून कुठलाही प्रस्ताव नाही, फक्त रनाळ्याचा आज रोजी निरोप आला आहे की तिथे टँकर लागू शकतं. तसंच नवापूरमध्ये आपण बावीस ठिकाणी हातपंप मंजूर केलेले आहेत.
दुष्काळ, खरा दुष्काळ भाग तर राहून गेलेला आहे, डोंगराळ उतार भाग.
नाही मग दादा, मी मी काय म्हणते, तुमच्या इथून तुम्ही अर्ज देऊन द्या.
नाही, आपण आपल्या
उद्या उद्या आम्ही तसं पण पाण्याची मीटिंग लावलेली आहे, तर त्याच्यामध्ये सी ओ साहेब आणि मी आपण इथून त्यांच्याकडे प्रस्ताव पाठवणार आहे कलेक्टर मॅडम.
नाही, आपल्या त्या तालुका लेवलला सूचना करा ना. ते सूचना केल्यावर ते ग्रामसेवक त्यापासून कसं जातं.
नाही, ताल तालुक्याला मी मागे जलव्यवस्थापनची मीटिंग झाली पाच सहा दिवसा अगोदर, तेव्हाच त्यांना सांगितलं जे जे काही गावं असतील जिथे पाण्याची अडचण असेल, हा मग विहीर जिथे पाहिजे तिथे विहिरीचं आपण करून देऊ त्यांना प्रस्ताव तसा पाठवू, आणि जिथे बोरिंग पाहिजे तिथे बोरिंगचं पाठवू, असं यांना मी दहा दिवसा
निंदन विहीर, निंदन विहीर.
येस.
अगोदरच सांगितलेलं.
एक खरडा म्हणून ग्रामपंचायत आहे, जल जीवन मिश मिशनचे पाच हे बसवलेले आहेत हातपंप ते ते पाचचे पाच ते हातपंप आटून गेलेले आहेत. मग जर आताच ते आटून गेले तर पुढे काय होणार त्याचं?
साहेब नाव लिहून घ्या.
खरडा ग्रामपंचायत डुल पंप पाच लगा दिला, पाणीच नाही आहे. खरडा ग्रामपंचायत. आणि तुमचा माणूस जो बी जाईल तर
संपर्क साधायला लावतो आणि तिथे काय केलं आपण हो.
हा, तिथे जाऊन तू व्यवस्थित बघून घे.
मी काय म्हणते, एक काम करा, उद्या उद्याच पाठवून द्या दादांसोबत.
आणि एक दुसरा अजून एक अजून एक याच्यावर पालखा मनखेडी मागचा जो विषय होता, फक्त तो टक्चर उभा करून ठेवलेला आहे, तर तिथे पाण्याचे काय केलेलंच नाही आहे. फक्त ते तीन वर्षापासून तो टक्चर आहे, त्यांनाही तर का पेमेंट दिलं गेलं नाही, पण काम तरी पूर्ण करून द्यायला पाहिजे होतं.
साहेब, सोर्स त्यांनी मागे पण सांगितलं होता की सोर्स आहे ना, तो सोर्स त्यांचा फेल गेलेला आहे त्या ठिकाणी.
हो. हो.
नाही, तिथे फेल नाही गेलं ताई, फेल नाही, फक्त ते नाही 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 स्ट्रक्चर उभे आहे तिथे,
तर विहीर तुम्ही बोलले ना,
हो.
टाकी बसवली नाही, पाईपलाईन केली नाही, काम अपूर्णच आहे.
नाही, विहिरीला पाणी नाही लागलं बोलले ना तुम्ही.
नाही, हे इथलं मी पालख्याचे सांगतो, तो दुसरा विषय आहे.
इंधन विहीर, इंधन विहीर.
अच्छा.
हा पालखा, मनखेडी, सूर्यपूर हे जे आहे ना,
हँडपंप.
हँडपंप.
हा हा वेगळा आहे.
ठीक आहे, बघतो दादा, स्वतः मी येतो आणि
तर हे
साहेब, एक काम
आता
आपल्याला काय.
करा तुम्ही.
तुम्ही इथून तोडद्याकडनं जाणार ना, धडगावला, धडगावहून म्हणजे पहिलंच गाव तुम्हाला लागेल, पहिलं गाव पालखा, मनखेडी
हो. चालेल.
पालखा पालखा.
तिथे ना, तिथे लागून जाईल तुम्हाला, ते स्ट्रक्चर पण दिसून जाईल लोखंडी,
हो, बघतो, काय अडचण नाही, पण ते करू.
कामच नाही केलेलं आहे.
साहेब, एक काम करा, तुम्ही जेव्हा जाणार ना तेव्हा आपले ग्राउंड सोर्सवाले जे साहेब आहेत त्यांना पण तुम्ही घेऊन जा, म्हणजे सरफेस सोर्सेस ते शोधतील त्या ठिकाणी होतंय, किती कुठून पाणी आणू शकतात, ते सगळं त्या ठिकाणी जाऊन पूर्ण तो विषय कंप्लीट करून यायचा.
हो, ते देणार. येस, ओके.
आणि उद्या जे दादांनी आता सांगितलं खरडाचा विषय, ते
नव्याण्णव टक्के बिल पण फेल गेले.
हो का?
तालुक्याला तुम्ही सांगा त्या ठिकाणी जाऊन ॲटलिस्ट म्हणजे मीटिंग घेऊन कुठून इंटरव्हेन्शन होऊ शकतं ते बघा.
चालेल.
तर ते वेळ तिथे येतच नाही, येतात तरी त्यांच्या मर्जीप्रमाणे धडगावला येतात. ग्रामपंचायतच्या लोकांनी यांना कॉन्टॅक्ट करून सुद्धा येत नाही, आणि यांना जेव्हा यायचे असतं तेव्हा तळोद्याला गाडी पाठवावं लागते, आणि तळोद्यावरून ते लोक जातात.
Sir, third party third party
third party आपला कंट्रोल आहे किंवा नाही,
sir third पार्टीचे जे संस्थाची नेमणूक झालेली आहे ती राज्य स्तरावरून झालेली आहे.
नाही, आपला काय कंट्रोल आहे त्याच्यावर?
नाही सर, म्हणजे वैयक्तिक नाही, ते मग पत्र देऊ शकतो सर.
काही करू शकत नाही आपण.
पत्र देऊ.
असं कसं होऊ शकतं? आपल्या आपल्या याच्यात राहील ना.
आपला कंट्रोल नसेल तर दुसरी गोष्ट आहे.
असं तर होऊ शकत नाही.
मॅडम, दादा, त्यांची नेमणूक राज्य स्तरावरून झाली आहे, राज्य शासनाकडून.
जरी पण आपल्या शावलीमध्ये आहे ना ते.
हो, ते कोणाची झालं असेल,
पण काम तर आपल्या इथे करताय ना.
त्यांनी काही केले, पूर्ण त्यांनी जिल्ह्यांचं काम केलेलं आहे.
पण आपण आपण नाही त्यांना करू शकत का?
मला मला एक गोष्ट सांगा, तुमचे अपॉइंटमेंट कोण करतात? काम इथे करतात ना तुम्ही? मग असं कसं सांगू शकता तुम्ही का इथे काम करून काहीच नाही होत?
नाही, काही पत्र देतो ना आपण सर, त्यांना पत्र देऊ शकतो.
नहीं, मैं देखता हूँ, पर्सनली बुला के थोड़ा डिटेल में देखता हूँ क्या है.
मी
कुछ ना कुछ होगा डेफिनेटली.
हाँ, वही.
ठीक है.
ठीक आहे.
त्यांना असं तळोद्याला गाडी पाठवायची, तिथून त्या लोकांना घेऊन जायचं आणि पट त्यांना पटेल तेव्हा ते लोक जातात. असं तर एम आर एच्या कामाला लगे ऑनलाईन करायचे ना.
बरोबर बरोबर.